विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सर्वांना कल्पना आहे की 24 मे 2024पासून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांच्या उन्हाळी विद्यापीठ परीक्षा 24 मे 2024पासून सुरू होत आहेत. या परीक्षेसंदर्भातलं वेळापत्रक कुठे आणि कसं मिळवायचं, अगदी सहजपणे ते डाउनलोड कसं करून घ्यायचं, त्याची प्रिंट कशी घ्यायची, त्याचबरोबर याशिवाय काही जर का वेळापत्रकं राहिलेली असतील तर ती कशी मिळवायची, या सर्व बाबीसंदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही गुगल सर्च इंजिनला जाऊन ycmoudigitaluniversity.ac.in ही जी विद्यापीठाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जा. वेबसाईटला गेल्याच्यानंतर विद्यापीठाचं होमपेज या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. या होम पेजला गेल्याच्यानंतर सुरुवातीला जो तुम्हाला टॅब दिसतोय त्या टॅबमध्ये एक्झामिनेशनला क्लिक करा. या ठिकाणी मी आता एक्झामिनेशन्सला क्लिक करतोय. एक्झामिनेशनला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यापुढे जे काही पुढचं पेज ओपन होईल त्या पेजमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात तुम्हाला विद्यापीठाची परीक्षेच्या संदर्भातली जी सगळी सर्क्युलर्स असतील, ज्याला आपण परिपत्रकं म्हणतो, त्या परिपत्रकांची यादी देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्याच्याच खाली programme wise timetable oblique date sheets May 2024 summer exam, अर्थात या विद्यापीठाच्या उन्हाळी परीक्षेची सर्व टाईमटेबल आणि डेटनुसारच्या शीट या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता तुम्ही यासाठी काय करायचं आहे सर्वांनी की आपला जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचा प्रोग्राम कोड या ठिकाणी दिलेला आहे सिरियल नंबरच्या नंतरच्या कॉलममध्ये. तो सिरियल कोड जर का तुम्हाला माहीत असेल, प्रोग्राम कोड जर का तुम्हाला माहीत असेल तर अगदी सहजपणे तुम्ही आपल्याला हव्या त्या अभ्यासक्रमाचं वेळापत्रक डाउनलोड करू शकता. अपलोड केल्याची डेट दिलेली आणि शेवटचा जो कॉलम आहे तिथे क्लिक here नावाचा जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हव्या त्या विषयाचं वेळापत्रक मिळणार आहे. विद्यापीठाचे एकूण जे सर्व अभ्यासक्रम आहेत त्या ठिकाणी जवळपास साधारणतः 130-40 अभ्यासक्रमाची लिस्ट आहे, ते आपण आपलं नाव सर्च करू शकतो. मी ओझरती तुम्हाला ही सर्व नावं दाखवतो आहे. MA Marathi, Hindi, English, Urdu, MA economics, त्याचबरोबर BA असेल, B.Ed, शालेय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम, असे सगळी ज्याला आपण प्रमाणपत्र अभ्यासक्रम म्हणूया, डिग्री लेवलचे अभ्यासक्रम असतील, PG degree असतील, या सर्व अभ्यासक्रमांचे वेळापत्रक या ठिकाणी उपलब्ध आहेत. अगदी सहजपणे तुम्ही यातल्या कुठल्याही वेळापत्रकाची प्रिंट घेऊ शकता. एक उदाहरणादाखल म्हणून मी फक्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की या ठिकाणी आता एक जो अभ्यासक्रम आहे, विशेषतः आपण एक माहितीतला अभ्यासक्रम म्हणून MA मराठीचा अभ्यासक्रम निवडूया. मला समजा MA मराठीचं वेळापत्रक घ्यायचं आहे तर 31 नंबरला M 49 MA Marathi हा जो अभ्यासक्रम आहे त्याचं वेळापत्रक घेण्यासाठी मी शेवटी क्लिक हेअरला क्लिक केल्याच्यानंतर माझ्यापुढे त्या अभ्यासक्रमाचं वेळापत्रक सहजपणे ओपन झालेलं आहे. ते मी डाउनलोड करून घेऊ शकतो, त्याची प्रिंट घेऊ शकतो किंवा माझ्या इतर परिचयातल्या कोणाला शेअर करायचं असेल तर ते शेअर देखील करू शकतो. विद्यार्थी मित्र हो, याच्याशिवाय आणखी काही जी वेळापत्रकं असतील की सध्या या टॅबमध्ये उपलब्ध नाही आहे, तर ते पुढील काही दिवसामध्ये लवकरच तुम्हाला ते उपलब्ध होईल. तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपल्या अभ्यासाच्या तयारीला लागू शकता. यापुढे परीक्षेचं हॉल तिकीट कसं मिळवायचं, त्याचबरोबर परीक्षेची तयारी कशी करायची, अभ्यास कसा करायचा, जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी काय करायला हवं, या सर्व महत्त्वाच्या बाबीसंदर्भातली माहिती तुम्हाला याच चॅनलवरून वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तोपर्यंत आपण जर काही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच वरचेवर महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अपडेट राहा. आपल्या इतर सहाध्यायी विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.